नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरती रितेश डुएट. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मित्रांनो, आज माझा हा शॉर्ट व्हिडिओ आहे साधा केक रेसिपीचा. तर आज हा स्पेशल साधा केक मी बनवत आहे माझ्या मिस्टरांसाठी, कारण आज त्यांचा आहे वाढदिवस. आणि तुम्ही जर माझे पहिल्याचे व्हिडिओ पाहिले असतील तर नुकतीच सोळा तारखेला आमची पंचवीसावी ॲनिव्हर्सरी झाली, लग्नाचा वाढदिवस होता आमच्या. पण आम्ही ती काय सेलिब्रेट केली नाही. दरवर्षी आम्ही खूप छान सेलिब्रेशन करतो, पण ह्या वर्षी केली नाही. त्यांची तब्येत बरोबर नव्हती. आजही त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, ते कामावर तर गेलेत, पण त्यांना एक छोटंसं सरप्राईज यासाठी म्हटलं चला घरगुती साधा केकच करूया. माझा साधा केकचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते, तो कसा वाटतोय ते तुम्ही मला सांगा. आणि ह्या आधीचे माझे जर तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील तर तेही तुम्हाला कसे वाटले ते सांगा. कारण ना की मी आता हे नवीनच चालू केलेलं आहे ब्लॉगिंगचं. ह्याच्या आधी माझे फक्त शॉर्ट रील्स बनतात आहेत, ते यूट्यूबला, इंस्टाग्रामला आणि फेसबुकला आहेतच. आणि यूट्यूबला ब्लॉगिंग असं मी चालू नव्हतं केलेलं, हे नवीन नवीन आता सध्या ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. तर इतकं फारसं अजून जमत नाहीये, मी करायचा नक्कीच प्रयत्न करते. तर माझे जे पहिलेचे तुम्ही व्हिडिओ बघितले ते तुम्हाला कसे वाटले ते सांगा मला. तुम्ही जर तुम्ही पाहिले असतील किंवा नसते पाहिले तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते पहा. काही प्रॉब्लेम असेल, त्यात काही मिस्टेक झाली असतील तर नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा, की जेणेकरून मला माझी चूक सुधारता येईल. आणि मला आणखीन काही त्याच्यात नवीन करायचं आहे ते तुम्ही मला सांगा की माझं कुठं चुकतंय, काय चुकतंय ब्लॉगिंग करताना. कारण तुमचं तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जितकं मला सांगाल की हे हे चुकलंय तितकं मला सुधारणा करून त्याच्यामध्ये आणखीन ब्लॉगिंगसाठी मदत होईल. तर सो प्लीज माझं काही ब्लॉगिंगमध्ये चुकत असेल तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर सुरू करूयात आजच्या माझ्या ह्या साध्या केकच्या रेसिपीला. तर तुम्ही अजिबात स्किप करू नका. जास्त मी अशी काही मोठी सुगरण नाही आहे, घरगुती हाऊसवाईफच आहे मी पण. तर मला जितकं दाखवता येतं किंवा मी जितकं शिकलेले आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर कंटिन्यू राहा, स्किप करू नका, बघत राहा. काय काय साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. हा इकडे घेतला आहे मी सगळ्यात अगोदर मैदा. याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि खायचा सोडा असं मिक्स करून हे चाळून घेतलेलं आहे. मैदा साधारण अडीच वाटी आणि त्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर असा खायचा सोडा एकत्र चाळून इथे बाजूला ठेवलेला आहे. आणि मी इकडे घेतला आहे अर्धी वाटी तूप, गरम करून ठेवलेलं, ते थंड झाले आता. घट्ट तूप नाही घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं आहे तूप. अर्धी वाटी दूध आहे आणि इथे थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत, त्याच्यामध्ये आहे बदाम, काजू आणि मनुके. बस मला एवढंच हवंय. जर आणखीन कोणाला काय आवडत असेल तर त्यात अंजीर, खजूर वगैरे घालू शकता, पण मी सध्या एवढंच घालते, माझ्याकडे एवढंच आहे. आणि ही जाड साखर आहे, ती मी बारीक वाटून घेतलेली आहे मिक्सरला. आणि अडीच वाटी मैदा आहे, त्याच्यामुळे मी ही दीड वाटी साखर घेते, कारण ही साखर गोड जास्त असते, त्याच्यामुळे गोडाचा अंदाज बघूनच घालायचा आहे. तर दीड वाटी मी ही साखर घेतली आहे. त्याच्यात आता हे आहेत टुटी फ्रुटीज जे केकमध्ये डेकोरेशनसाठी मला घालायचे. हा आहे व्हॅनिला एसेन्स. आणि इकडे मी वाळू, कारण माझ्याकडे ओव्हन नाही आहे तर मी केकच्या भांड्यामध्ये केक बनवणार आहे, त्याच्यामुळे ही वाळू इथे काढून ठेवलेली आहे. ती थोड्या वेळाने प्रीहीट करेन, त्यानंतर दाखवतेच आहे मी तुम्हाला. तर सध्या हे एवढंच साहित्य आहे. आणि हां, इथे आहेत अंडी, पाच अंडी. ह्याला आता छानपैकी मी फेटून घेणार आहे बिटरनी, मस्त असं फेटून घेणार आणि मग एक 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 साहित्य त्याच्यामध्ये घालणार. तर मी कसं घालते ते मी तुम्हाला दाखवते. तर चला सुरू करूया. ह्या बिटरनी आता मी अंडी फेटून घेते. आता या फेटलेल्या अंड्यामध्ये अगोदर मी ही तेल, तूप जे गरम केलेलं होतं हे तूप मी घालून घेते आणि पुन्हा एकदा बिटरने फेटून घेते. हे सगळं तूप घेणार आहे मी. हे असं तूप आणि अंडी एकत्र फेटून घेतलेलं आहे, एक जीव झालंय हे सगळं. हे बघा, अंडी आणि तूप फेटून झालंय. आणि आता त्याच्यामध्ये मी घालते ही साखर, जी मी जाड साखर बारीक वाटून मिक्सरला घेतलेली आहे ती आता ती त्याच्यामध्ये घालते. आणि ही साखर आहे माझी दीड वाटी. हे पण चांगलं बिटरने फेटून घ्यायचं. मी अशी साखर पण त्याच्यामध्ये घातली आणि ती बिटरने फेटून घेते. आता याच्यामध्ये घालायचं दूध आणि दूधही बिटरनी मस्तपैकी फेटून घ्यायचं छान एकदम. हे जितकं फेटलं जाईल तितका केक फ्लफी होतो. एक एक चमचा व्हॅनिला एसेन्स, म्हणजे ह्याला मस्त व्हॅनिलाचा फ्लेवर येतो. हा केक इतका सुंदर लागतो ना, अप्रतिम केक लागतो. आणि हा मेन म्हणजे आपण घरातल्याच साहित्याने आपण एकदम नीट आणि क्लीन स्वच्छता राखून केलेला असतो ना, त्यामुळे हा केक इतका टेस्टी तर लागतोच लागतो आणि खाल्ल्यावर पण काही प्रॉब्लेम होत नाही. इतका सुंदर केक लागतो. बघा आता तुम्ही. आणि ह्यालाही चांगला फेटून घ्यायचा.
त्याच्यामध्ये काय काय घातलं, अंडी घातली, त्याच्यानंतर तूप घातलं, त्याच्यानंतर साखर घातली, त्याच्यानंतर दूध घातलं आणि पाचवा आयटम घातला त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे मैदा, जो बेकिंग पावडर, खायचा सोडा आणि मैदा असं तिन्ही एकत्र चाळून ठेवलेलं, ते थोडं थोडं करत घालायचं, एकत्र नाही घालायचं. एकत्र घातलं तर त्या मैद्याच्या गाठी होतात, त्याच्यामुळे मैदा हा थोडा थोडा करत घालायचा. तर चला, आणि तेही घातल्यानंतर आता बीटरनी त्याला मस्त फेटून घ्यायचं. तर मी आता मैदा घालते. आता हा घेतलाय मी मैदा, आता ह्या त्याच्यामध्ये घालायचा आणि फेटून घ्यायचा. तर थोडा थोडा मैदा घालते, थोडा थोडा बीटरनी असं फेटून घेते आणि मग ते थोडे थोडे तुम्हाला दाखवते की मी कसं फेटते ते. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मैदा मी या मिश्रणामध्ये बीटरने फेटून घेतलेला आहे. मैदा किती मस्त मिक्स झाला याच्यामध्ये, याचं टेक्स्चर तुम्ही बघा किती छान झालंय. असं क्रीमी टेक्स्चर झालं पाहिजे. जेव्हा हे क्रीमी टेक्स्चर होतं ना तेव्हाच केक एकदम फ्लफी आणि स्पॉन्जी बनतो. तर असं हे क्रीमी टेक्स्चर झालं पाहिजे या पद्धतीचं. तर आता माझं हे बॅटर रेडी झाले. आता ह्याच्यात मी घालते ड्रायफ्रुट्स आणि टुटी फ्रुटी. ही टुटी फ्रुटी थोडीशी वरून लावायला ठेवते याच्यामध्ये आणि थोडी केकमध्ये घातलेली. आणि हे ड्रायफ्रुट्स काजू, बदाम आणि मनुके हे घालून थोडंसं फेटून घेते, म्हणजे हे सगळीकडून व्यवस्थित होऊन जातं मिक्स. हे बघा, हे सगळे ड्रायफ्रुट्स घातलेत मी आणि हे सगळीकडे आता मिक्स झालेले आहेत छानपैकी. तर असं आता माझं हे बॅटर पूर्णपणे तयार झाले. हे माझं केकचं बॅटर रेडी झाले. आता ह्याला बेक करायची प्रोसेस सुरू. त्याच्यामध्ये आता सगळे ड्रायफ्रुट्स घातलेत मी आणि थोडी टुटी फ्रुटी पण घातली आणि ही बाकीची थोडीशी ठेवलेली आहे, ती केकच्या वरून अशी मस्त दिसते ना थोडी टुटी फ्रुटी लावल्यावर, ती लावण्यासाठी ही थोडीशी ठेवलेली आहे मी. आणि आता बेकिंगची प्रोसेस सुरू करायची आहे. त्यासाठी मी जी आता रेती घेतली होती ह्या भांड्यामध्ये, ही रेती मी आता प्री हीट म्हणतात त्याला, गरम करायला ठेवणार आहे. दहा मिनिटं ही रेती जरा गरम करून घेणार आहे. तोपर्यंत दहा मिनिटं हे बॅटर छान झाकून ठेवायचं, कारण हा मैदा फुलायला थोडासा त्याला वेळ द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे हे बॅटर थोडा वेळ झाकून ठेवायचं, एक दहा ते पंधरा मिनिटं. दहा पंधरा मिनिटं ते झाकल्यानंतर मैदा छान फुलून येतो. आणि त्याच्यानंतर मी दाखवते तुम्हाला की भांडं माझ्याकडे जे आहे त्याला मी तूप लावून घेते बाजूने आणि थोडासा मैदा त्याला डस्टिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर हे बॅटर त्याच्यात घालायचं, ते दाखवते मी पुढे तुम्हाला. सो आता मी ह्याला थोडं दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवते.
हे बॅटर मी आता दहा मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. हे छान असं असं फुलून आलेलं आहे मस्तपैकी. आणि थोडासा माझ्याकडे येल्लो कलर होता फूड कलर, तो मी ह्याच्यात घातला एकदम किंचित असा. छान रंग दिसतो मग केकचा, एकदम पांढरा असा नाही दिसत, थोडासा येल्लोइश चांगला दिसतो रंग, त्याच्यामुळे मी थोडासा फूड कलर घातलाय. आणि असं हे माझं केकचं भांडं आहे, तर त्या भांड्याला मी बाजूनी असं तूप लावून घेतलेलं आहे सगळीकडून आणि असा मैदा, सुक्का मैदा भुरभुरून घेतलाय, म्हणजे जेणेकरून हे बॅटर जेव्हा केक बेक होतो तेव्हा त्याला चिकटणार नाही. आणि इकडे मी ही वाळू गरम करायला ठेवलेली आहे. ह्या वाळूवर आता हे मिश्रण भांड्यामध्ये ओतून बेक करायला ठेवायचं आहे. तर असं हे मी दहा मिनिटं झालं वाळू गरम करायला ठेवली. ह्याला प्री हीट म्हणतात. हा घरगुती केक असा असतो ना प्री हीटवाला. हे अशा पद्धतीने मी सगळं बॅटर ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि ह्याला असं ना टॅप करायचं, टॅप. ह्याला मस्तपैकी असं तीन चार वेळा टॅप करायचं, म्हणजे हे सगळ्या बाजूने व्यवस्थित सेट होतं बॅटर. तर मी ह्याला आता मस्त टॅप करून घेते आणि मग ह्याच्यावर टुटी फ्रुटी घालते. मस्त आता मी दोन तीन वेळा टॅप करून घेतले आणि हे छान सेट झाले, हे बघा. आणि आता मी ही टुटी फ्रुटी त्याच्यावर घालते. झालं, हा पूर्णपणे आता रेडी आहे. आता ह्याला झाकण लावते आणि इकडे मी जे प्रीहीट करायला ठेवलेली वाळू त्याच्यावर मी हे ठेवून देते. ओके, हे असं झाकण लावून त्याला आता बेक करायला ठेवलेलं आहे. पन्नास ते पंचावन्न मिनिटं मंद आचेवर ह्याला छान आता मी बेक होऊ देते. आता मध्ये मध्ये मी बघत राहीन तो कसा कितपत शिजतोय ते, आणि पूर्ण केक झाल्यावर तर मग नक्कीच तुम्हाला मी दाखवते. सो आता ह्याला छान बेक होऊ दे. केक बेक करायला ठेवलाय, पन्नास ते पंचावन्न मिनिटं तर लागणारच आहेत केक बेक व्हायला. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, हा माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण हा केक तयार झाल्यावरही तुम्हाला दाखवायचा आहे. तो केक कसा झालाय, कसा दिसतोय ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. सो माझ्या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कंटिन्यू राहा प्लीज. हा केक आता माझा रेडी झालाय. आता तो खूप गरम आहे, जरा थंड झाला की मी त्याला प्लेटमध्ये काढून घेते. मस्त ब्राऊन ब्राऊन झालाय. हा असं उलटा करून काढून घेतलाय. आता ह्याला सरळ करते मी. हे बघा, हे बघा, सरळ केला. हा असं दिसतोय तुम्हाला ब्राऊन डार्क, पण हा जळालेला वगैरे नाहीये, छान ब्राऊन झालेला आहे वरून पण मस्त. आणि ही टूथपिक घालून मी बघितलं चेक करून, हा सगळीकडून छान बेक झालाय.
मस्त छान बेक झालाय. तर असा हा माझा केक रेडी झालाय. फायनली हा माझा केक रेडी झाला. हे बघा कसा दिसतोय, छान दिसतोय का? हे बघा एकदम असा स्पॉन्जी झालाय, रंग पण छान आलाय, छान ब्राऊन पण झालाय, वरून पण चांगला बेक झालाय तो. आता हा खाताना बघूया कसा आहे ते. तर व्हिडिओला स्किप करू नका, माझा व्हिडिओ बघत राहा. फक्त हा केकची रेसिपीचा व्हिडिओ संपलेला आहे की साधा केकची रेसिपी मी कसा बनवला तो केक. आणि संध्याकाळी आता हे आल्यानंतर त्यांना हे साधा केक सरप्राईज आहे ना, तर आता मग ते केक कटिंग करतील, त्यांना बघू आवडतोय की नाही, त्यांचे एक्सप्रेशन्स बघायचे काय आहेत ते. सो तुम्ही व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. संध्याकाळचा आमचा हा केक कटिंगचा पण व्हिडिओ याच्यातच कंटिन्यू आहे, तर तोही बघा आणि मला नक्की सांगा केक कसा दिसतोय आणि कसा आहे तो. आवडला? असंच असतं. तर आता आम्ही केक कापणार आहे थोड्या वेळात. माझा मुलगा आता कामावरून येईल, मग आम्ही केक कापणार आहे. तर आमची थोडी तयारी झालेली आहे, थोडीशी बाकी आहे. तो स्किप मत करना वीडियो को, वीडियो में कंटिन्यू रहना.
To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy
तर मी बनवलेला साधा केक ह्यांना खूप आवडलेला आहे. तर असा आमचा हा छोटासा बर्थडे सेलिब्रेशनचा प्रोग्राम संपला आहे. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि माझ्या दुसऱ्या येणाऱ्या व्हिडिओला तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे माझे दुसरे जे व्हिडिओ येतील ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. आणि मग माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब पण करा, लाईक करा आणि कमेंट करा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you so much.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy.